Geo Marathi, ते धडक बेधडक.
सर्वसामान्य लोकांच्या न्याय हक्कासाठी लढणारे Geo Marathi हे चॅनल आता आम्ही ashta, islampur आणि walva भागात सुरू करत आहोत. त्यामुळे आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. सोमलिंग तलाव सुशोभीकरणाच्या विषयावरून आष्ट्यातील राजकारण चांगलंच पेटलंय. आष्ट्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाने केलेल्या आरोपांना अजितदादा गटाने जोरदार प्रत्युत्तर दिलंय. यावेळी आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी आमदार जयंतराव पाटलांवर थेट निशाणा साधलाय. आम्ही टक्केवारी खात नाही, तर जयंतराव पाटील यांचा पीए टक्केवारी घेत फिरतोय. ashta परिसरात दंगा झाला पाहिजे यासाठी यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे आमदार आणि त्यांच्या पिलावळींना जनता जागा दाखवणार, असा घणाघात अजित पवार गटाचे नेते प्रवीण माने यांनी पत्रकार परिषदेत केलाय.
तुम्ही टक्केवारीवर बोलताय तर तुमची टक्केवारी तुमचा आमदारांचा पीए गोळा करत फिरतोय अखंड तालुक्याला माहिती आहे. ह्याच्यावर आम्हाला बोलायला लावू नका आणि आम्ही कोणाच्या बापाला भेट नाही. यांना या ashta शहरात आमदार महोदयांना असंतोष निर्माण करायचा आहे. लोकालोकात, जाती जातीत, गल्ली गल्लीत भांडणं लावायचं काम आमदार महोदयांना करायचं आहे. त्यांना दुसरं काय नाही, त्यांना फक्त एकच करायचं आहे, या शहरात अराजकता मांडली बाजली पाहिजे, या शहरात दंगा झाला पाहिजे. पाच पैशाचा जर या ठिकाणी भ्रष्टाचार झाला असेल तर आमची राख रांगोळी होऊ दे, पण पाच पैशाचाही भ्रष्टाचार न होता जर कोण खोटे नाटे आरोपी करत असतील तर त्यांची ही राख रांगोळी केल्याशिवाय शंभू महादेव गप बसणार नाही. आमदार महोदयांना माझं या पत्रकार परिषदेतून एकच सांगणं आहे की तुम्ही आणि तुमच्या कार्यकर्त्यांनी गणिताचा क्लास लावणं अत्यंत गरजेचं आहे. कुणावरही खोटं नाटं आरोप करताना पहिला आपल्या बोर्डाखाली किती अंधार आहे हेही बघणं गरजेचं आहे.
ashta नगरपालिकेच्या वतीने केंद्र शासनाच्या विशेष अनुदान योजनेअंतर्गत सुमारे पाच कोटी रुपयांचे कर्ज घेऊन सोमलिंग तलाव सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असून या कामात पालिका प्रशासन, ठेकेदार व राजकीय पदाधिकारी यांनी मिलीभगत करत वीस टक्क्यापर्यंत कमिशन खाल्ले, असे अनेक गंभीर आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांनी केला होता. यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आमदार जयंतराव पाटील यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांवर जोरदार हल्लाबोल केला. बघूया ते काय म्हणाले.
प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या अष्टानगरीच्या अष्टलिंगापैकी एक लिंग या सोमलिंगाच्या समोर असणाऱ्या सोमनिंग तलावाचा विकास झाला पाहिजे, सोमलिंग तलावाचं सुशोभीकरण झालं पाहिजे, हे गेले अनेक वर्ष या ashta शहरातील तमाम जनतेची मागणी होती. या ashta शहरात होऊन गेलेले स्वर्गीय विलासराव शिंदे साहेब यांचे देखील एक स्वप्न होतं की या शहरामध्ये हा सोमलिंग तलावचा सुशोभीकरण झालं पाहिजे, याचं एक भव्य दिव्य काम झालं पाहिजे. पण विद्यमान आमदार jayantpatil साहेब हे करू शकले नाहीत आणि हे स्वप्न शिंदे साहेबांचे पूर्ण करायसाठी आदरणीय निशिकांत दादांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी केंद्र शासनाच्या माध्यमातून पाच कोटी चाळीस लाख रुपये निधी दिला आणि त्या निधीतून आतापर्यंत दोन कोटी सत्तावीस लाखापर्यंतचं काम पूर्ण झालेलं आहे. आणि हे लोक काय म्हणतात, पाच कोटीचा भ्रष्टाचार झाला, पाच कोटीचा भ्रष्टाचार झाला, दोन कोटी सत्तावीस लाखाचं इथं आतापर्यंत काम झालंय आणि बिल फक्त निघले कितीचं दाखवतो तुम्हाला, सगळे कागद घेऊन बोलतो आम्ही, वाढलं काय बोलत नाही. दो फक्त बिल निघलंय कटिंग होऊन अठ्ठ्याऐंशी लाख तेरा हजारचं बिल आहे, कटिंग होऊन सत्याहत्तर लाख अडुसष्ट हजार ठेकेदाराला मिळाले, म्हणजे सव्वा दोन कोटीचं काम झाले. बिल बिल मिळाले सत्याहत्तर लाख आणि भ्रष्टाचार झालाय तुम्ही पाच कोटीचा म्हणताय, हे कुठलं काय? आमदार महोदयांना माझं या पत्रकार परिषदेतून एकच सांगणं आहे की तुम्ही आणि तुमच्या कार्यकर्त्यांनी गणिताचा क्लास लावणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांना एखादं आता भाऊनी सांगितलं तसं ट्रेनिंग द्यावं आणि कुणावरही खोटं नाटं आरोप करताना पहिला आपल्या बुडाखाली किती अंधार आहे हेही बघणं गरजेचं आहे. आमदार फंडातून या तालुक्यात अनेक कामं झाली आहेत. तुम्ही टक्केवारीवर बोलताय तर तुमची टक्केवारी तुमचा आमदारांचा पीए गोळा करत फिरतोय अखंड तालुक्याला माहिती आहे, ह्याच्यावर आम्हाला बोलायला लावू नका. आणि आम्ही कोणाच्या बापाला भेट नाही, आम्ही संघर्ष करत करत इथपर्यंत आलेलो कार्यकर्ते. टक्केवारीची भाषा कारखान्याला तसं लागलेलं ती मूळ आहे. ह्या शहरात आम्ही असल्या होऊन देणार नाही. यांना एकच दुःख आहे की या शहरानं यांची मागल्या वेळीपेक्षा मताधिक्य पूर्ण घटून ऐंशी मतावर यांचं मताधिक्य आणल्यामुळं यांना या ashta शहरात आमदार महोदयांना असंतोष निर्माण करायचा आहे. लोकालोकात, जाती जातीत, गल्ली गल्लीत भांडणं लावायचं काम आमदार महोदयांना करायचं आहे. त्यांना दुसरं काय नाही, त्यांना एकोणतीस पर्यंत त्यांचं इलेक्शन नाही, त्यांना फक्त एकच करायचं आहे, या शहरात अराजकता मांडली बाजली पाहिजे, या शहरात दंगा झाला पाहिजे. आता भाऊनी सांगितलंयच. आता दुसरा मुद्दा ह्यांनी सांगतात मातीचा. तुम्ही आमदार आहेसा, जेव्हा कृषी महाविद्यालय तुमच्या सांगण्यावरून कुठलंही कृषी महाविद्यालय टेस्ट करून देईल मातीची, जिथं माती तिथं आणा, तुम्ही करा ना टेस्ट, टेस्ट करा, रिपोर्ट आणा, मग बघा बरोबर का चुकीचं. तुम्ही वाढले काय तुम्ही आरोप करू नका. ह्या ठिकाणीच पन्नास मीटरवर ह्या ठिकाणी सगळा तुम्ही आता तुमच्या कॅमेराच्या माध्यमातून सगळ्या शहरातील जनतेला दाखवा. या ठिकाणी आपण मातीचा ढिगारा सर्कल तलाठी यांच्या स्थळ पाहणीनंतर आपण त्या ठिकाणी ढिगारा मारलेला आहे. त्यानंतर यांचं कर्जाचा एक विषय सारखं सांगतात, कर्ज काढलं कर्ज काढलं, हा जी आर आहे. केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणुकीचा अर्थसहाय्य म्हणून अशी एक आपल्याला योजना अखंड महाराष्ट्राला केंद्रानं दिल्या आणि ते ज्या त्या नेत्यांना आपल्या आपल्या नगरपालिकेला कसा निधी खिचून आणता येईल यासाठी प्रयत्न केले. आदरणीय निशिकांत दादांच्या माध्यमातून पाच कोटी चाळीस लाख रुपये आपण आणलं आणि कर्ज काढलं कर्ज काढलं काही नाही, एकही रुपया मी आज सोमलिंगाच्या दारात सांगतो, एकही रुपया या ashta शहरातल्या जनतेच्या कुठल्याही करातनं वसूल केला जाणार नाही. आणि पन्नास वर्ष याला एकही रुपया भरायचा नाही. पन्नास वर्षानंतर तुम्ही पण नसणार आहे आणि आम्ही पण नसणार आहे. कशाला तुम्ही नको ती ही करायला लागलायसा. पन्नास वर्ष ह्याला एक रुपया भरायचा नाही, पन्नास वर्षानंतर शासन ठरवणार हे घ्यायचं का नाही. अशाच पद्धतीनं आदरणीय शिंदे साहेबांनी या ashta शहरात टॉयलेट युनिट ज्यावेळी उभा राहिले गावात टॉयलेट युनिट ते केंद्र शासनाच्या माध्यमातूनच उभा केलते आणि त्याला सुद्धा असंच कर्ज स्वरूपात भांडवली गुंतवणूक म्हणून पैसे आलतं आणि ते आता माफ झालेलं आहे, एक रुपया भरायला लागलेला नाही. हे कर्ज पुढं ही भांडवली गुंतवणूक पुढे जाऊन माफ करण्यासाठीच ह्या योजना असतात. तुम्ही जनतेची दिशाभूल करू नका. एक रुपया ना करात येणार आहे, ना पाणीपट्टीत येणार आहे, ना घरपट्टीत येणार आहे, ना कुठल्याही स्वरूपात किंवा इथं येणाऱ्याला कुठलं आपण तिकीट लावणार आहे, काही नाही. ही आपण जनतेसाठी खुलं केलंय, सगळं जनतेसाठी आहे. त्यामुळं ashta शहरातील जनता सुज्ञ आहे, यांनी जनतेचा अजिबात दिशाभूल करू नये. राहिला विषय झाडांचा, तुम्ही मेन मेन झाडं बघत आचीला, ती झाडं आहेत तसेच दोन तीन झाडं जी कामासाठी काढणं गरजेची होती तेवढीच दोन ते चार आपण झाडं काढायची व्यवस्था केली. आणि झाडाचा विषय तुम्हाला सांगतो, आपण या ठिकाणी या प्रोजेक्टमध्ये तुम्ही याचं तुम्हाला प्रिंट दाखवतो, साडेपाच हजार झाडं आपण या ठिकाणी लावणार आहे. साडेपाच हजार तुम्हाला मी ते देतो, साडेपाच हजार झाडं या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर ना मागणी कोणाची नव्हती असं त्यांचं मत आहे. या शहरातल्या तमाम जनतेची मागणी होती. तुम्ही ज्यांचं नाव घेताय ना आदरणीय शिंदे साहेबांचं प्रमुख, त्यांची सुद्धा मागणी होती. तुम्ही अभ्यास करा, कागदपत्र घ्या, मग बोला. उठलं सुटलं भ्रष्टाचार झाला, भ्रष्टाचार झाला. आता आज सकाळी मी एक न्यूजपेपरला बातमी वाचली की आम्ही काम बंद ठेवा नाहीतर उपोषणाला बसणार. या राज्यात पहिल्यांदा असे बहादर बघितले, काम चालू करा म्हणून उपोषणाला बसणारी माणसं अनेक बघितली, पण काम बंद करा म्हणून आम्ही सकाळी उपोषण करणार म्हणून ब- बसणारे हे आमदारांचे बहादर आहेत. आमदार साहेबांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण किती अशी पिलावळं पुढे केली तर या ashta शहरातील तमाम जनतेच्या आशीर्वादावर आणि या आई अंबाबाईच्या, शंभू महादेवाच्या, काशीलिंगाच्या आशीर्वादानं निश्चितपणे ही जनता आमच्या मागं आहे. आणि येत्या काळात चार महिन्यातच या आमदारांच्या पिल पिलावळांना या शहरातील जनता आमदारांना सुद्धा जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं, भाऊंनी सांगितलं, आमच्या पिंटू भाऊंनी सांगितलं, संजय अण्णांनी सांगितलं, ह्यातली कुठलीही गोष्ट खोटी नाही. मी अनेकदा ह्या शंभू महादेवाला स्मरून सांगतो, पाच पैशाचा जर ह्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला असेल तर आमची राख रांगोळी होऊ दे, पण पाच पैशाचाही भ्रष्टाचार न होता जर कोण खोटे नाटे आरोपी करत असतील तर त्यांची ही राख रांगोळी केल्याशिवाय शंभू महादेव गप बसणार नाही. ही आष्ट्याची पंढरी ही आपण विसरता कामा नये. म्हणून आपण या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेऊन प्रत्येकात या आमदारांनी स्क्रिप्ट लिहून कारखान्यावरून आलेलं जी जी मुद्दा होतं ते आपण सांगितलेले आहेत आणि त्या ठिकाणी माती तुम्ही माती जाऊ शकताय.
ashta शहरामध्ये पवित्र असं असणारं सोमेश्वराचं मंदिर या ठिकाणी केंद्र शासनाच्या योजनेतून सुरू असणारा बगीच्याचं काम, या कामासाठी या मतदारसंघाचे आमदार व त्यांचे काही पदाधिकारी यांनी परवा इथे येऊन काही वल्गना केल्या की या कामामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, या कामामध्ये निकृष्टता आहे, या कामामधील हजारो ब्रास माती गेलेली आहे. तर मला पत्रकार बांधवांना सांगायचं आहे, पत्रकार बांधवांना दाखवायचं आहे, तुम्ही जर कॅमेरा या बाजूला केला तर ही माती सगळी या बाजूला टाकलेली आहे. मातीचा विषय झाला, त्यानंतर निकृष्टता ह्याचे सगळे प्रूफ भाऊ सांगतीलच कशा कशा पद्धतीने याच्या कामाच्या टेस्ट झालेल्या आहेत. या टेस्ट होऊन हे काम अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. आणि एखाद्या कामाचं निकृष्टता ही कुठला पुढारी, कुठली संघटना किंवा कुठला पक्ष ठरवत नसतो, तर त्याची निकृष्टता ही सामान्य जनता ठरवत असते किंवा ते अधिकारी, शासनाचे अधिकारी ठरवत असतात. तुम्ही तुमचा पक्ष घेऊन, तुमचे पुढारी घेऊन कुठल्याही कामावर जाऊन हे काम असं आहे, हे काम तसं आहे, हे तुम्ही काय सिद्ध करू शकत नाही. तुमच्याकडे आम्ही अखंड बगीचा तर खाल्लेला नाही. तुम्ही main road doctor Babasaheb Ambedkar महामार्ग ह्याच्या लाईटी सुद्धा तुम्ही खाल्ल्यात. असं जर काढायला गेलं तर तुमचा पाडा लय मोठा आहे. ह्यात आता बऱ्यापैकी पिंटू भाऊनी सांगितलं, अहो भयंकर यांचा भ्रष्टाचार आहे. भाऊनी त्यावर उपोषण सुद्धा केलेलं आहे. यांचा भ्या पडल्यावर ह्यांनी आपलं शिपूट घातलेलं आहे. यांची सगळी तळमळ तडफड ही फक्त प्रवीण भाऊ माने यांची गाडी सुसाट चाललेली आहे. जनतेतून प्रवीण भाऊ माने यांना चांगला प्रतिसाद आहे. ashta शहरात प्रत्येक गल्ली बोळात विकास चालू आहे. हा विकास थांबवायचा कसा, प्रवीण भाऊ मानेंच्या आणि जनतेमधील संभ्रम कसा निर्माण करायचा, हे फक्त चालू आहे. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे, आमदार jayantpatil गटाच्या मला पदाधिकाऱ्यांना सांगायचं आहे, तुम्ही तुमच्या नेत्यांवर प्रेम करा, तुम्ही निधी आणा, तुम्ही स्वतः विकास करा आणि त्याची तुम्ही प्रसिद्धी करा चांगल्या कामाला. आणि माझं तर पाया पडून सांगणं आहे, देवाधर्माच्या कामाला अडवत जाऊ नका. इथं एक पाटीनं एक चमचा सुद्धा माती गेलेली नाही. माती नेली असेल तर माती नेणाऱ्याची राख होईल आणि तुम्ही जर खोटा आरोप करत असेल तर तुमच्या आयुष्याची राख रांगोळी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरा मुद्दा, झाडं तर भाऊ सांगतीलच तुम्हाला, पाच साडेपाच हजार झाडं इथली लागवड होणार आहे. आणि दुसरा एक मुद्दा मी आवर्जून तुम्हाला दाखवतो की इथं आलेल्या सगळ्यांना माहित आहे, आष्टानगरीतल्या लोकांना माहित आहे, पावसाळा झाल्यानंतर एवढं पाणी कधीच साठत नव्हतं सोमेश्वर मंदिरमध्ये. आता यातील गाळ वगैरे सगळं काढल्यामुळं पाण्याची सुद्धा पातळी वाढलेली आहे. त्यामुळे त्यांच्याकडे बोलायला कुठलीही ठोस बाजू नाही. मला त्यांना सांगायचं आहे, तुम्हाला जर बोलायचं असेल तर प्रूफ घेऊन, कागद घेऊन कधीही समोरासमोर या. या कामाच्या बाबतीत असू दे, कोणत्याही बाबतीत असू दे. तुमचा एक ट्रेन झालाय पंधरा दिवसाला, महिन्याला तुम्ही प्रवीणभाऊ मानेंच्या विरोधात एक दोघा जणांची टीम, त्याच्या मागे सत्तर जणांची टीम फक्त विरोध करायसाठी आमदार साहेबांनी निवडलेली आहे. पण त्या टीमला निवडताना प्रशिक्षण देऊन द्या, त्यांना चांगलं एखादं प्रशिक्षण द्या, त्यांचे प्रशिक्षण शिबिर भरवा. पाच कोटी चाळीस लाख रुपयाच्या कामात पाच कोटीचा भ्रष्टाचार झाला. काल कारखान्यावरून आलंय तुम्ही काढून, प्रत्येक पाटलाने स्वतः पाठवलं. हे भाऊ तुम्हाला दाखवतील. पाच कोटीच्या कामात, पाच कोटी चाळीस लाखाच्या कामात पाच कोटीचा भ्रष्टाचार. अरे काय चाललंय? जनता काय खुळ्यात काढताय का जनतेला? काम झालेलं आहे दोन कोटी सत्तावीस लाखाचं, त्यातलं फक्त चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तर लाख डिटेल आहे, ते भाऊ तुम्हाला डिटेल सांगतील. त्या कामाचं फक्त बिल निघालेलं आहे. पाच कोटीचा भ्रष्टाचार झालाच कसा? अरे कुणाला खोळ्यात काढताय? मग त्यामुळं आमदार साहेबांना आम्हाला एक विनंती आहे की तुमच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या पदाधिकाऱ्यांना चांगलं एखादं ट्रेनिंग सेंटर द्या. नसेल तर आमच्या स्वखर्चानं आम्ही तुम्हाला त्या ट्रेनिंग त्यांना देतो. ही विरोध करताना तर तात्विक मुद्द्यावर विरोध करा, राजकारण करताना चांगल्या मुद्द्यावर राजकारण करा. असं एवढ्या खालच्या लेवलला राजकारण आष्ट्यात गेले, मला ती अतिशय तिची कीळ येते. एवढ्या खालच्या लेवलला जाऊन तुम्ही राजकारण करू नका. एखाद्या सर्वसामान्य घरातलं, सर्वसामान्य कुटुंबातलं पोरग जनतेत निघालंय, मिक्स झालंय, जनतेत झालंय, नेतृत्व स्वीकारलंय, आष्टानगरीत त्याचं नाव व्हायला लागलंय, त्याचा झंझावत व्हायला लागलाय, हे तुमच्या पोटात पोटशूळ आहे. मागच्या आमदारकीला तुम्हाला मदत तितकं ashta शहराने दिलेलं नाही, त्यामुळे तुम्ही तुमच्या पोटात दुखायला लागलेला आहे. त्याचा हे तुम्ही बदला सोमेश्वर मंदिर असेल, खंडोबा मंदिर असेल, बगीचा असेल, तिथे वेगवेगळी टोळी निर्माण करून तुम्ही विरोध करताय. कामं करा ना, जनतेत जावा, कामात मिक्स व्हा, तुमच्या पदाधिकाऱ्यांना सांगा, जनतेची कामं करा ना. पस्तीस वर्ष छत्तीस वर्ष तुमच्याकडे सत्ता होती, तुम्हाला एखादा मोठा प्रोजेक्ट का हो तालुक्यासाठी, ashta शहरासाठी आणून वाटलं नाही? हजार युवक, दोन हजार, तीन हजार युवक आष्ट्यातले माझे बेरोजगार आहेत. तुम्ही भावेसारख्या सनद मुकुट बघा, आळूमुळ बघा, तुम्हाला दिसेल युवक वर्ग आष्ट्यातला किती आहे. त्यांच्यासाठी एखादी मिनी एम I D C तुम्हाला का आणू वाटली नाही तुमची सत्ता असताना? चारशे नऊचा जिवंत प्रश्न आमच्या भागातील आहे. चारशे नऊचा जिवंत प्रश्न असताना तुमच्यापाशी किती लोक आली, सगळे झालं, सगळं बैठका झाल्या, तुम्ही ते चारशे नऊचा का प्रश्न सोडवू शकला नाही? त्याच्या लागून तुम्ही तुमची काशीगाव शिक्षण संस्थेच्या नावावर जमीन लावून घेतली. हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे.
त्या सर्वे नंबरला लागून तुम्ही आठ दहा एकर हाणू शकताय, तर सर्वसामान्य माणसासाठी चारशे नऊचा प्रश्न तुम्ही का सोडवू शकत नाही? याचं तुम्ही पहिला ashta शहरातील जनतेला उत्तर द्या, मग दुसऱ्यावर आरोप करा आणि अभ्यास करून पत्र द्या. आणि इथून मला एकच सांगणं आहे, अशा पद्धतीनं कारखान्यावरून बदनामी चालणार नाही. आमच्या नेत्यांचा फोटो टाकून तुम्ही तुमच्या नेत्यांना मान-, मानत असाल तर माना, पण आमच्या आदरणीय निशिकांत दादा भोसले पाटील, प्रवीण भाऊ माने यांची जर अशी बदनामी होत असेल तर त्यांच्यावर आणि प-, त्यांच्या पुत्रावर मानहानीचा दावा दाखल केल्या सो-, सोडणार नाही आणि उद्या ashta पोलीस स्टेशनला पत्र देणार आहे. नाहक आमच्या नेत्यांची बदनामी थांबवा नाही, जशास तसं उत्तर दिलं जाईल एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी गेल्या अनेक वर्ष या मागच्या सत्ताधाऱ्याने काहीही काम केलेलं नव्हतं, पण आदरणीय निशिकांत दादा भोसले पाटील यांच्या प्रयत्नानं आणि आपले सन्माननीय पालकमंत्री यांच्या सहकार्यानं, केंद्र सरकारच्या सहकार्यानं, महाराष्ट्र शासनाच्या सहकार्यानं हे एवढं भव्य दिव्य इथं काम उभं राहतंय, याची पोटदुखी या मागच्या सत्ताधाऱ्यांना झाली आहे. त्यांची स्मरणशक्ती कमी आली आहे, कारण त्यां-, ते विसरतायत की त्यांच्या मागच्या सत्ता काळात किती भ्रष्टाचार झाला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.